लाईटची बटनाची घाण 5 मिनिटामध्ये काढायची आहे तुम्हाला. चला मी आज नवीन ट्रिक सांगणार आहे की पटकन असे अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये तुमच्या घरातले सगळे लाईटचे स्विच पांढरे शुभ्र होणार आहेत. त्यावर तुमचा कुठलाही कट जो आहे तो निघून जाणार आहे. बघू शकता इथे बघा आपला किती छान असा बोर्ड स्वच्छ केलेला आहे. मी दाखवते तुम्हाला जवळून किती चकचकते ना. आता हा बोर्ड बघा किती घाण झाला आहे ना. हा पण असं एक फक्त असं फिरवलेला आहे आणि बघा एक नुसतं फिरवण्यावर बघू शकता की किती स्वच्छ निघलेला आहे आणि किती घाण निघलेलं आहे. आणि हा तेलकटपणा किंवा आपण प्रेस केलेले बोटं असतात त्यांनी चिकटपणाने पूर्णपणे स्विच खराब होतात. बघा मी 6 महिन्यात एकदा स्विच स्वच्छ करते. मला नाही वाटत की सारखं घाण होत असेल. आणि जर तुमच्या समजा तुमचा स्विच जर घाण झाला असं वाटलं, तुम्ही महिन्याला जरी स्वच्छ केलं तरी चालेल, जर तुमच्याजवळ टाईम असेल तर. ज्यांच्याजवळ टाईम खूप कमी आहे किंवा टाईमच नसतं त्यांच्यासाठी ही ट्रिक खूप महत्त्वाची ठरणार आहे. बघू शकता ते मी आणि शेवटी सांगणार आहे की मी कशाचा वापर केलेला आहे आणि हे काय आहे माझ्या हातामध्ये जे एवढं स्वच्छ सगळे लाईटचे स्विच करतात. माझा फ्लॅट 2 BHK आहे. मी 2 BHKमध्ये आमचे 25पेक्षा जास्त स्विचेस आहेत आणि ते स्विचेस फक्त 1 रुपयामध्ये सगळे स्वच्छ होतात. आणि तुम्हाला ते एक सांगणार आहे की 1 रुपयामध्ये सगळं स्वच्छ होऊन जाते व्यवस्थित. आणि ह्या ट्रिप्स कुठून घ्यायच्या, कशा घ्यायच्या आणि हे कुठं भेटतात हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. बघा आपला स्विच किती छान असं झालेलं आहे, बघू शकता इथे. मी काय केलेलं आहे, एका हाताने कॅमेरा पकडलेला नाही, एका हातानं पुसत आहे, त्यामुळे नीट व्यवस्थित मला व्हिडिओ करता येत नाही, पण बऱ्यापैकी स्वच्छ आणि छान दिसते. बघा किती घाण झालं होतं ना, काही करायला लागत नाही, कुठं ब्रश यूज केलं नाही, काय नाही, किंवा कुठलं फिनाईल वगैरे मी काही यूज केले का बघा इथे नुसता फक्त एक ती कागदाची कॉटनची ट्रिप घेतलेली आहे, बघू शकता इथे त्यांना पण स्वच्छ केलेलं आहे. आता चला, आता बघा हा स्विच किती स्वच्छ आणि चमकायला आला, दिसतोय ना चमकल्यासारखा मस्तपैकी. चला आता हा दुसरा स्विच दाखवते. आता हे बाथरूमचे स्विच आहेत. बाथरूममध्ये कसं होतं, काय काय वेळेस आंघोळ केल्यानंतर गरम पाण्याच्या वाफेने वगैरे किंवा बघा तुमचे स्विच कितके मळकटल्यासारखे होतात आणि काळे होतात आणि जास्त घाण होतात ना. बघा स्विच किती स्वच्छ आणि व्यवस्थित निघालं आहे, फक्त एका सेकंदामध्ये पटकन स्विच निघलेले आहेत. बघा दुसरा स्विच दाखवते, हा बऱ्यापैकी घाण नाही झाला, नॉर्मली आहे, पण तोही खूप छान पद्धतीने निघलेला आहे आणि स्वच्छ झालेला आहे. बघू शकता इथे ह्या कॉटनच्या स्ट्रिप्स असतात त्या 99 रुपयाला 90 ट्रिप्स मिळतात, म्हणजे साधारण 1 रुपयाला एक ट्रिप मिळते व्यवस्थित अशी. आणि त्या एकच ट्रिपमध्ये तुम्ही सगळे लाईटची बटणं किंवा खटके असतील किंवा तुमची डोरबेल जरी असेल तरी स्वच्छ एकदम नव्यांसारखे करू शकता. आणि विशेष म्हणजे ते इतकं छान चमकतं ना, इवन तुमच्या हातालाही काय घाण होत नाही किंवा तुमचे हात पण व्यवस्थित स्वच्छ राहतील. बघा ही पण खूप घाण झालेलं आहे.
किती घाण झालाय बघू शकताय. मी एका हातात मोबाईल पकडल्याने एका हातानं मस्तपैकी स्विच स्वच्छ करते.
मी तुम्हाला दाखवते स्विच हा
तुम्हाला जर एका हातानं रील्स एका हातात मोबाईल पकडून तुम्ही जर रील्स बघणार असाल किंवा एका हातात मोबाईल पकडून तुम्ही जर पिक्चर वगैरे किंवा कुठली मालिका, कुठली सिरियल जी चुकली आहे ती बघायची आहे, पण घरातलं काम पण पटकन होतं आहे ना. मग कशी वाटली ही ट्रिक नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण घरी जरूर ट्राय करा, व्यवस्थित असे ट्रिक आहे. आणि बघा आपले बऱ्यापैकी सगळे स्विच तयार झालेले आहेत. मस्तपैकी गाणी ऐकत ऐकत आपले स्विच स्वच्छ झालेले आहेत आणि घर पण स्वच्छ होते आणि ते पण एक अगदी 1-2 मिनटामध्ये. बघा आता ह्या दुसरा स्विच आहे, हा मोठा स्विच आहे बऱ्यापैकी. आणि असे मी 25 स्विच व्यवस्थित स्वच्छ केलेले आहेत, नाहीतर असं वाटते मला जास्तच. बघा पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते, फक्त मी वरच्यावर रब करत आहे. आणि तुम्ही एका हातात मोबाईल पकडून काय काय गोष्टी करू शकता हे तुम्हाला पण माहिती आहे ना व्यवस्थित असे. आणि काम पण आपलं पटकन झालेलं आहे. बघू शकता किती घाण झालं ना हे सगळं काळपट डाग वगैरे बघा, तेलकट चिकाट कसंही कशाचे पण डाग असतात ते. आणि बटनाला पण सारखं प्रेस केल्यामुळं ते पूर्णपणे स्विच खराब होतात, बघू शकता इथे. आणि धूळ वगैरे जर उडून गेली तर ते पण वेगळंच असते. आणि पुन्हा एकदा आपला नवीन दुसरा स्विच व्यवस्थित असा स्वच्छ झालेला आहे. मी तुम्हाला दाखवलं आहे बघा, इथे स्वच्छ असा स्विच केलेला आहे. बघा किती छान दिसतोय ना आणि चमकत पण आहे, व्यवस्थित असं चमकायला आलेला आहे आपला डोर. आता मी डोर बेल दाखवणार आहे. ही बेल आहे, बाहेरून रिंग आली की कोण आहे विचारण्यासाठी असते. ही बेल पण खूप घाण झालेली आहे, ती सुद्धा मी त्याच स्ट्रीपनं यूज केलेली आहे. मी एका स्ट्रीपचा यूज केलेला आहे, केव्हापासून मी एका स्ट्रीपवर एवढे सगळे स्वच्छ केलेले आहे बघा. आता ही डोर बेल पण नव्यासारखी झालेली आहे, नव्या. आणि डोर बेलचा स्विच पण बघा किती घाण झाला, तोही पटकन स्विच स्वच्छ झालेला आहे. बघू शकता इथे फक्त तुम्हाला राऊंड राऊंड शेपमध्ये फिरवायचं आहे, आडवं उभं कसंही तुम्ही फिरवू शकता आणि व्यवस्थित स्वच्छ करू शकता. आता बघा हे वरचे पूर्ण स्विच आहेत ते माझ्या हाताला येत नाहीत, पण ते बघा ते पण किती स्वच्छ मी व्यवस्थित स्वच्छ होतात बघा. बघा अगदी नुसतं गोल फिरवलं स्विच स्वच्छ झाला, अगदी गोल फिरवलं स्विच. असं जर तुम्हाला जर मॅजिक जर तुम्हाला सापडणार असेल किंवा तुमच्या वस्तू जर घाण होणार असतील तरी पण विचार करा की तुम्हाला किती तुमचा टाईम वाचेल किंवा तुम्हाला त्याचे टाईमचा फायदा दुसरीकडे कुठेतरी होऊ शकतो ना. आता तुम्हाला मी दाखवणार आहे की इलेक्ट्रिकल हा बोर्ड आहे, त्या इलेक्ट्रिकल बोर्डचा डोअर जो आहे तो पण पूर्णपणे घाण झालेला आहे. आणि जिथं जिथं इलेक्ट्रिसिटी आहे तिथं तिथं तुम्ही पाणी घेऊन जर जाऊ शकत नाही, कारण करंट लागण्याची भीती असते किंवा ओलं कपडे घेऊन जरी गेलात तरी तुम्हाला करंट लागू शकतो. मग त्यासाठी हे बघा किती घाण झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते इतकं घाण झाले ना. बघा हा पूर्ण दुसरा स्विच आहे, हा फ्रीजचा स्विच आहे आणि की तोही स्वच्छ झालेला आहे, बघू शकता इथे व्यवस्थित. आता हा तर पूर्णच घाण झालेला आहे बघा, तो पण मी स्वच्छ करून दाखवते. फक्त दोन, एकदा खालून आणि एकदा वरून फिरवायचं आहे, पटकन स्विच स्वच्छ होतात, इतकं फास्टमध्ये झालेलं आहे बघा इथं. आणि तुम्हाला मी सांगणार आहे मी हे काय यूज केलेलं आहे. ह्या किचन स्ट्रिप्स असतात त्या बाजारामध्ये व्यवस्थित मिळतात, अवेलेबल असतात किंवा ॲमेझॉनला ऑनलाईन कुठेही मिळतात. किंवा तुम्हाला जर किचनच्या ट्रिप्स जर नसतील मिळत तर तुम्ही काय करायचे आहेत, ज्या लहान मुलांसाठी बेबी वाईप्स म्हणून जे असतात किंवा ते वेट वाईप्स म्हणून मिळतात, त्याचा जर यूज केला तर ते चालेल. आणि हे त्याचमधलेच एक स्ट्रिप्स आहे. मी तसं बेबी वाईप्सचा ट्रिप्स यूज केलेला आहे. किचनच्या ज्या ट्रिप्स माझ्या संपल्या होत्या म्हणून म्हणलं मला व्हिडिओ तर करायचाच होता, काय करायचं म्हणून, आणि हे स्वच्छ पण करायचं होतं. आणि अचानक जर पाहुणे येणार असतील आणि हे आपलं घाण जर बघितलं तर ते डोक्याला हात लावून बसतील ना, ही तीच ट्रिप्स आहे. बघा किती स्वच्छ केलेलं आहे सगळे स्विच, फक्त एका ट्रिप पण झालेलं आहे. आणि भिंतीला असे बघा ही मिक्सरचे डाग, मिक्सरच्या भांड्यातून जे उडलेले असते किंवा जे डाग असतात ना, ते डागसुद्धा तुम्ही या ट्रिप्सनं काढू शकताय. बघा किती छान असं आता हे डाग दाखवतो बघा तुम्हाला. हा पण डाग स्वच्छ असा पूर्णपणे निघलेला आहे आणि ह्या ट्रिप्सचा भरपूर उपयोग होतो. अशा जरी तुम्हाला जर किचनच्या ट्रिप्स आहेत ते जरा स्वस्त मिळतात, पण बेबी वाईप्सचे जे ट्रिप्स आहेत ते 29 रुपयाला 72 मिळतात आणि 72च्या 72 काय आपण रोज वापरत नाही. फक्त एक ट्रिप यूज करायची, पूर्ण घराचं जेवढे लाईटची बटणं किंवा लाईटची जी सर्किट आहे ते सगळे स्वच्छ निघतात आणि कुठेही तुम्हाला करंट लागण्याची भीती नाही किंवा काही नाही, व्यवस्थित असं निघते स्वच्छ असं. तुम्ही जरूर एकदा ट्राय करा ही गोष्ट. तुमच्या घरी जर लहान मुलं असतील तर तुम्हाला एक ट्रिप्स लगेच मिळते बेबी वाईप्सची, ती कुठेही सापडते, त्यांना तुम्ही एकदा ट्राय करा आणि लगेच तुमचं स्वच्छ होऊन जाईल. आणि जर तुम्हाला जर खरंच किचनच्या ट्रिप्स मागवायचे असतील तर तुम्ही ऑनलाईन कुठेही मागवलं, कुठल्याही प्लॅटफॉर्मला मागवलं तरी चालतील, तिथं आरामात भेटून जातील. किंवा तुम्ही दुकानात किंवा मॉलमध्ये जर गेला तर तिथेही तुम्हाला जर विचारलं तर तुम्हाला मस्तपैकी असे वाईप्स मिळतील. आणि बघा व्यवस्थित स्वच्छ झालेलं आहे, बघा इथे कसं छान असं. किंवा कॉटनच्या ट्रिप्स म्हणून जे येतात, पण हे मी वेट वाईप्स घेतले, म्हणजे पूर्णपणे ओलं पण असतं आणि पूर्णपणे सुकलेलं पण असतं, असं मीडियम साईजमध्ये असतं. त्यानंतर खूप छान स्वच्छ निघते बघा. आणि तुम्हाला कशी वाटली ही ट्रिक माझी कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला जर नवीन असाल तर तुम्ही लाईक शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. तुम्ही नुसते व्हिडिओ माझे बघताय पण कमेंट काहीच करत नाही. आणि जरूर घरी ट्राय करा एकदा, कसं वाटतंय ते पणही मला सांगा.